हो नहीं नहीं। हो आज आढावा बैठक घेण्यासाठी माळेगाव यात्रा आणि यात्रेचं नियोजन या संदर्भामध्ये आज बैठक झालेली आहे दरवर्षी यात्रा येण्याच्या काही दिवस अगोदर आपण बैठका घेतो आणि त्याच्यामुळे व्यवस्थित नियोजन होत नाही म्हणून इथल्या स्थानिकच्या सगळ्या लोकप्रतिनिधीची सरपंचाची सगळ्यांची विनंती होती की लवकर बैठक झाली पाहिजे त्यानिमित्तानं आज बैठक झाली आम्ही आढावा घेतला आणि दोन महिने काम करायला अधिकाऱ्यांना संधी आहे दोन महिन्यामध्ये ज्या काही यात्रेमध्ये त्रुटी आहे ज्या पूर्ण केल्या पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे ही यात्रा दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा आहे या यात्रेचं वैभव वाढलं पाहिजे ते कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबापासून आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आज या यात्रेमध्ये अधिकची बक्षिसं मिळाली पाहिजे त्यासाठी मी मान्य पालकमंत्र्याकडे प्रस्ताव मांडला आणि जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधी त्या गोष्टीला पाठिंबा दिला याचा अर्थ सगळ्या लोकप्रतिनिधीची भावना माळेगावच्या यात्रेच्या प्रति चांगली आहे आणि मला असं वाटतं की निश्चितपणानं निधी पण मिळेल बक्षिसांची पण रक्कम वाढेल आणि माळेगावची यात्रा चांगली कोणत्या घोडे आणि गडवांची स्पर्धा व्हावी हो अशी कसं आहे की काही वर्षापूर्वी मान्य सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये बंदी आणलेली होती परंतु शंकर भटासारखे कार्यक्रम आणि रेसेससारखे कार्यक्रम घेण्याच्या संदर्भामध्ये ह्याच्यातले नियम शिथिल केले अशी माझी माहिती आहे म्हणून हे पण रेसेस आहे डोळ्यांची रेस उंटांची रेस गाढवांची रेस आणि हे चित्र सगळीकडे कुठं पाहायला मिळत नाही ते माळेगावमध्ये मिळते म्हणून अशा पद्धतीच्या रेसेस देखील सुरू झाल्या पाहिजे अशी मी सूचना दिलेली आहे पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी त्यांच्या वरिष्ठाची चर्चा करून या संदर्भामध्ये निर्णय घेतील असं मला वाटतं किती मा किती निधी लागणार आहे काय मागणी केली सरकार सरकार जिल्हा परिषद ही त्यांच्या ह्याच्यातून त्यांच्या करा उपकरामधून ही निवडणूक चालवत असते त्यांच्या बजेटमधला याच्यासाठी वाटा आपण ठेवतो मी दरवर्षी या यात्रेला पाच कोटी रुपये द्यावेत तीन कोटी रुपये जिल्हा परिषदेकडे वर्ग करावे आणि दोन कोटी रुपयांची कामं दरवर्षी न मागता माने तुम्हाला डी पी सीच्या मार्फत व्हावी अशा पद्धतीची मागणी केली परंतु आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपत्ती निर्माण झाली पुराणी निर्माण झाली पण रात्रीच माझं मान्य पालकमंत्री महोदयांचे बोलणं झालं ते जिल्हाधिकारी महोदयांना सूचना देतो म्हणाले किती निधी मिळव पण मिळेल यावर्षी नियम मिळाला तर पुढच्या वर्षी अधिक मिळेल आणि यावर्षी पण निधी मिळेल आणि तो बक्षीस झाला आपण बघ शासकीय पूजेचा शासकीय पूजेच्या संदर्भाने मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मान्य फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय यांना विनंती करणार आहे की माळेगावला शासकीय पूजा झाली पाहिजे ये ता ता ये त्यांना येता आलं तर आनंदच आहे त्यांना येता आलं नाही तर त्यांचा प्रतिनिधी म्हणून शासनाच्या वतीनं कोणीतरी या ठिकाणी पूजेला आला पाहिजे आणि माळेगावची पूजा ही शासकीय पूजा झाली पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह माझ्या पाच कोटी रुपयाचा निधी प्रस्तावित आहे त्यातून काय काम करणार त्याच्यामध्ये अनेक घोड्यांच्या तिथे रॅम्प तयार करणे घोड्यांच्या बाजारामध्ये हॉज बांधणे घोड्यांच्या बाजारामध्ये घोड्यांना रपेट करण्यासाठी ज्या दर्जाचे रस्ते लागतात त्या दर्जाचे रस्ते करणे मंदिरामध्ये काही सुविधा करणार आहेत स्वचालयाच्या तसं दहा कोटी पाच कोटी निधी पूर्णच होणार नाही परंतु जेवढा निधी मिळेल पाच कोटीचं आपण ती आराखडा करताना तो केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अधिकचा निधी मिळून द्यायला माझा प्रयत्न आहे